एक ओवी आहे, लाडू पेढे खाण्यास सर्व जमते विशेष, परी साह्य संकटास कोणी नाही ते लक्ष. म्हणून सर्व जे जग आहे हे सर्व काय आहे, तुमच्यावर लाडू पेढे असू द्या, तुम्ही थैली आणली, सर्व लोक तुमच्याकडे पाहत होते यांनी काय आणलं नेमकं, बरं का. हा, अहो एवढंच नाही, एक वेळेला मी घरी सावडून आलो आणि सावडून आल्यानंतर मग आलो, आल्यानंतर म्हणे तिकडं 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 तिकडं. अरे म्हणलं झालं काय? म्हणे तुम्ही ते लेकर बाळे पोरायला असताना तिकडंच राहा म्हणे. बरं बरं. म्हणे कपडे का, कपडे काय? मग कपडे काढले, कोट काढला, ते तिकडंच टाका म्हणे. शर्ट काढलं, ते तिकडंच टाकलं, त्यातलं पाकिट गिकीट काढलं, ते आणा म्हणे इकडं. खरंच आहे ना भाऊ? म्हणजे धोतर तिकडे टाकलं, कपडे तिकडे टाकले, म्हणजे याला काही झालं नाही आणि या पैशाला मग झालं का काही? हा, म्हणून जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे. जन कशात आहे? सब सुख के साथी, दिल का कोई नहीं साथी. सगळे जे आहेत पैशाचं आहे बर का. तुका म्हणे धन आणि धनासाठी देती प्राण, एवढा आहे. अहो भावाच्या डोक्यात दगड टाकायला सुद्धा भेट नाहीत लोक. कशासाठी? धनासाठी. कोणीच नाही. पहा तुम्ही, हा मी एक सांगून जाईन तुम्हाला, जो गावाचं, भावाचं आणि देवाचं खातो त्याचं कधी चांगलं होत नाही अख्ख्या आयुष्यात. बरं, चांगलं तर होत नाही, पण त्याला कधीच बरकत राहत. म्हणून भावाचं कधीच खाऊ नये बरं. कारण अपने तो अपने होते हैं, बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं. पहा, आपले ते आपले राहतात, असू द्या. म्हणून जन हे सुखाचे दिल्या घेतले त्याचे असो. अजून आपल्याला काल्याकडे सुद्धा ओळायचं आहे. पाहता पाहता आपल्याला एक तास कसा झाला हे सुद्धा समजलं नाही. किती तास झाला? एक तास होऊन गेला. बरं, असो. हरीने माझे हरले चित्त, भार वित्त विसरले. हा बरं का, ही गाडेकर महाराजाची मोहिनी बरं का. विठ्ठल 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 हो विठ्ठल. म्हणून हरीने माझे हरले चित्त, भार वित्त विसरले. आता कैशी जाऊ घरा, नव्हे बरा लौकिक, पारखियासी सांगता गोष्टी, घराची कुटी खातील. बर का. तुका म्हणे निवांत राही, पाहिले पाही परतून. म्हणजे.